तुमच्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे आणि आजचा हा स्पेशल व्हिडिओ गणपती विसर्जनाचा आहे. शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की पहा. आज गणपती विसर्जनाचा दिवस आला. बघता बघता गणपती आले पण आणि गणपती बाप्पा चालले सुद्धा. केरलामध्ये आम्ही कशा पद्धतीने गणेश विसर्जन करतो ते तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला भेटेल. शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की पहा.
वक्रतुंड त्रिनयना दास रामाचा वाट पाहे सदा संकटी पावावे निर्वाही रक्षावे सुरवरवंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव. लवलवती विक्राळा ब्रह्मांडी माळा विषय.
गणपती विसर्जनाच्या दिवशी सकाळी सकाळी आरती होते आणि नंतर महाप्रसाद असतो. तर इथं नेहमी महाप्रसाद केरला पद्धतीचाच असतो, म्हणजे केरलाची जी थाली आहे तीच असते. तर सर्वजण महाप्रसादाचा आनंद घेतात आणि नंतर टाईम येतो तो गणपती बाप्पाच्या मिरवणुकीचा, म्हणजे मंदिरापासून बीचपर्यंत गणपती बाप्पाची मिरवणूक निघते. तर गणपती बाप्पाविषयीच्या घोषणा देत देत सर्वजण डान्स करत, नाचत गात बीचपर्यंत जातात. असंच दरवर्षी असतं. तर ह्यावेळेस खूप डिटेलमध्ये व्हिडिओ काढलेला नाही, शॉर्टमध्येच व्हिडिओ काढलेला आहे. मस्त जल्लोष सुरू आहे इथं. आणि आम्ही केरलामध्ये राहूनसुद्धा कशा पद्धतीने गणेश उत्सव साजरा करतो ते सुद्धा तुम्हाला या व्हिडिओद्वारे दिसेल. तर याच्यापूर्वी मी भरपूर व्हिडिओज अपलोड केलेले आहेत, म्हणजे गौरीपूजनाचे सुद्धा व्हिडिओ अपलोड केलेले आहेत, तेही तुम्ही पाहिले नसतील तर नक्की पहा. तर इथं अल्पीमध्ये आम्ही सर्वजण मिळून गणेशोत्सव साजरा करतो. म्हणजे म्हणजे अल्पी जिल्ह्यात आपले जे महाराष्ट्रीयन लोकं राहतात ते सर्व मिळून गणेशोत्सव इथं अल्पीमध्ये साजरा करतात. तर कंपल्सरी आहे सर्व महाराष्ट्रीयन मिळून हा गणेशोत्सवाचा कार्यक्रम अगदी जल्लोषमध्ये करतात. दरवर्षी खूप थाटामाटाने गणपती बाप्पा केरलामध्ये येतात आणि खूप थाटामाटाने आम्ही त्यांची मिरवणूकही काढतो आणि असंच आनंदमयी वातावरण असतं. सर्व पाहिलं तर दरवर्षी सर्वजण गणेशोत्सवाची आतुरतेने वाट पाहतात आणि केरलामध्ये राहिल्यानंतर गणेशोत्सव हा एकमेव सण आहे तो सर्व महाराष्ट्रीयन मिळून एकत्र येऊन साजरा करतात. मस्त वाटतं, सर्वजण भेटतात आणि विशेष म्हणजे केरलाची लोकं कौतुक करता करता थकत नाहीत की इथं राहूनसुद्धा तुम्ही एवढ्या थाटामाटाने गणेशोत्सव साजरा करता. म्हणजे गणेशोत्सवच नव्हे तर आम्ही सर्वच फेस्टिवल इथं केरलामध्ये साजरे करतो आणि सर्वजण एकत्र येऊन साजरे करतो. बट ज्यांना होते ते येतात असं असतं ते. तर प्रत्येक गावात वेगवेगळ्या पद्धतीने सणवार साजरा करण्याची पद्धत आहे. म्हणजे आपलीच महाराष्ट्रीयन प्रत्येक गावात त्यांच्या त्यांच्या परीने सणवार साजरे करतात. तर इथं तुम्ही पाहू शकता की फायनली बीचवरती गणपती बाप्पा आलेले आहेत आणि आत्ता बीचवर आल्यानंतर आरती होईल आणि आरती झाल्यानंतर गणपती विसर्जनाची वेळ येईल.
तर इथं केरला पद्धतीचं जेवण असतं, केरला पद्धतीचेच वाजवणारे सुद्धा असतात. आपल्याकडे कसे वेगळे वाजंत्री वगैरे आपण बोलवतो, बट इथं वेगळी असतात, म्हणजे केरलाचंच म्युझिक असतं ते.
हम्म, आता लागलाय. राहू दे, राहू दे, असू दे. दाखवू दे नुसतं, दाखव. हम्म, आता दाखव, आता दाखव. नाही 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 नाही. हम्म. दिसलं का आता? दिसलं दिसलं. हा, बरं, चालते चालते. अरे बघ ना म्हणा बाप्पा. बघ. नाही कट झाला फोन. हम्म.
शेवटपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल अगदी मनापासून धन्यवाद. Thank you for watching.